नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरजेत मैं हूं डॉन गाण्यावर आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी धरला ठेका. दहीहंडी फोडून शिवाजी युवक गोविंदा पथक तासगावची हॅट्रिक. आमदार सुरेशभाऊ खाडे युवा मंच आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्यातर्फे पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचे आयोजन सलग तिसऱ्या वर्षी मिरज हायस्कूल मिरज शाळेच्या क्रीडांगणावर करण्यात आले होते. ही दहीहंडी फोडण्यासाठी राज्यातील नावाजलेले गोविंदा पथकांनी हजेरी लावली होती. ही दहीहंडी शिवाजी युवक गोविंदा पथक तासगाव यांनी फोडून हॅट्रिक नोंदवली. यावेळी आमदार सुधीरदादा गाडगीळ, आमदार सत्यजित देशमुख, जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम, मकरंद भाऊ देशपांडे, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, संदीप आवटी, निरंजन आवटी, संजय बापू मेंढे, करण जामदार, भारतीय जनता पार्टीचे सांगली जिल्ह्यातील पदाधिकारी तसेच मिरज विधानसभा क्षेत्रातील सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्यासह आबालवृद्धांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या दहीहंडी उत्सवाचा आनंद लुटला. या दहीहंडीच्या निमित्ताने विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. भर पावसातही दहीहंडीचा उत्साह कमी झाला नव्हता. सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा आमदार सुरेशभाऊ खाडे आणि युवा नेते सुशांतदादा खाडे यांनी मैं हूं डॉन या गाण्यावर ठेका धरला होता.